मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना akola तर्फे आज तीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मुकमोर्चा काढण्यात आला. दरमहा सहा महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी त्याच आस्थापनाने रोजगार देण्यात यावा. युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा. विद्यावेतनामध्ये सुद्धा वाढ करून देण्यात यावी. शासकीय विभागाच्या परीक्षा भरतीमध्ये प्रशिक्षणार्थी यांच्याकरिता त्यांच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये त्यांच्याकरिता दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात याव्यात आदी मागण्यांबाबत शासनाकडे पाठपुरावा करण्यात आला. यावेळी असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी एक युवा प्रशिक्षणार्थी आहे. आम्ही akola जिल्ह्यातले जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आम्हाला सरकारने रोजगार दिला आहे सहा महिन्यासाठी. त्याचं कारण काय, तर आम्ही बेरोजगार आहे, आमच्यामध्ये क्षमता आहे म्हणून आम्ही तिथे रुजू झालेलो आहे. पण सहा महिन्यानंतर काय, सरकारला तर गरज आहेच ना, मनुष्यबळ कमी आहे म्हणून आमचं रुजू केलं. आणि दुसरं कारण म्हणजे काय, तर आम्ही त्या पदालायक आहे, आम्ही पात्रता सिद्ध केलेली आहे आणि त्यामुळे आम्ही आमचं काम करत आहे. यानंतर सहा महिन्यानंतर एखाद्याला रुजू करायचं आणि सहा महिन्यानंतर काढून टाकायचं, हे काय मग फक्त निवडणुकीपुरतं चॉकलेट होतं का? नाही, तर आमचे प्रश्नही पुढे गेलेच पाहिजे, आम्हाला पुढे नियुक्ती मिळालीच पाहिजे. यासाठी आम्ही आज हा मूक मोर्चा काढलेला आहे. त्यामुळे याकडे पूर्ण मीडियाने आमच्याकडे दखल घेतली पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे.
मॅडम, हा मोर्चा कुठून निघाला आणि कुठपर्यंत होता?
हा मोर्चा स्वराज भवन पासून निघालेला आहे आणि आता आम्ही शेवट इथे कलेक्टर ऑफिस जवळ करत आहे. आमचे काही प्रतिनिधी, पाच प्रतिनिधी आतमध्ये कलेक्टर जवळ गेलेले आहे, ते प्रतिनिधित्व करत आहे, त्यांनी निवेदन पण दिलेलं आहे. यानंतर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा अशी आमची नम्र विनंती.
मागण्या पूर्ण नाही झाल्यास काय करता?
तर मागण्या पूर्ण झाल्यानंतर आम्ही सरकारचे आभारच मानणार आहे.
माग- मागण्या पूर्ण नाही झाल्यास?
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही तीव्र आनंद आंदोलन करणार आहे, माघार घेणार नाही, कारण हा आमचा हक्काचा लढा आहे.
विद्यार्थ्यांची महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झाली होती. जवळपास आमचा हा कालावधी सहा महिने आटोपता आलेला आहे, परंतु आम्हाला पुन्हा निवड हवी आहे. आम्हाला या सरकारने पुन्हा बेरोजगार करू नये हीच विनंती आमची आहे. आम्हाला आमच्या मागण्या रास्त असून आम्हाला सरकारने, मायबाप सरकारने न्याय द्यावा हीच नम्र विनंती आम्ही या मुक आंदोलनाद्वारे, मुक मोर्चाद्वारे सरकार जवळ घेऊन आलो आहे. आमचा हा कालावधी मुदतवाढ म्हणून देण्यात यावा. आम्हाला पुन्हा रोजगार देऊन पुन्हा बेरोजगारीचा जर प्रश्न निर्माण झाला तर आमचा कुटुंब, आमचा परिवार हा रस्त्यावर येणार आहे, आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. आम्ही सुशिक्षित बेकार म्हणून आधी होतो, सरकारने आम्हाला रोजगार दिला त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानायला तयारच आहे, परंतु हा रोजगार जर वाढून दिला तर आम-, आमचं कुटुंब सुद्धा एक भरभराट भरभराटीला येईल, एवढीच विनंती या मूक मोर्चाद्वारे आम्ही सरकार सरकारला करत आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.